साधुग्रामच्या जागेसाठी तपोवनातील अठराशे पंचवीस झाडे तोडण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला त्याचे तीव्र पडसाद शहरात उमटलेत पर्यावरणप्रेमी वृक्षप्रेमींनी त्यावर जोरदार हरकत नोंदवत आंदोलनं सुरू केली आहेत तरीही महापालिका आपल्या निर्णयापासून हटत नसल्यानं रोडमधल्या कोविड योद्धा फाऊंडेशन माझं नेहरुनगर परिवार यासारख्या सामाजिक संस्थांनी पाच दिवस लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे विभागीय महसूल आयुक्त कार्यालय समोर या आंदोलनास प्रारंभ होताच त्यास वृक्षप्रेमींनी पाठिंबा देऊ केला पाहिजेच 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 पाहिजे हे झाड कापू देणार नाही काही झाड कापू देणार नाही गौतम पगारे नितीन चंद्र मोरे विशाल तेजाळे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन होत असून मनपा आणि राज्य सरकारनं वृक्षतोडीचा निर्णय मागे घ्यावा अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला तपोवन वाचवा झाडे वाचवा यासाठी फार मोठी मोहीम हाती घेतलेली आहे नाशिक शहरामध्ये आज आम्ही नाशिक रोडमधन या ठिकाणी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलेलं आहे यामध्ये माझं नेहरूनगर म्हणून आमचा एक मोठा ग्रुप आहे त्या नेहरूनगरचे जे सगळे सदस्य या ठिकाणी आल्या आहेत त्यांनी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिला आहे एवढंच म्हणायचं आहे मित्रांनो ते झाड वाचलं म्हणजे आईचा जो पदर असायचा लहानपणी आपल्या डोक्यावर आईचा जो पदर असायचा ती सावली आपल्याला ती मिळायची परंतु ती म्हणजे हेच झाड आपलं आईला आईची हत्या करायचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे ती कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आपल्याला नाशिक शहर जर बघितलं यापूर्वी मी प साधारण आता हा तिसरा माझा कुंभ आहे याच्या अगोदर बघायचो नाशिक शहरात जात असताना मोठमोठे झाडं या ठिकाणी असायचे आता ही वनराई पूर्ण ते पूर्ण नाशिकमधून नामशेच होत चाललेली आहे तर आता एकच विनंती आहे की हे कुठं तरी वाचलं पाहिजे सिमिटाचं जंगल या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाढू लागलेलं आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे बिबटे या शहरामध्ये येऊ लागलेले आहेत त्यामुळं आपल्याला वनराई फार महत्वाची आहे रामाने इथं वनवासासाठी आले होते का आले होते कारण या ठिकाणी वनराई फार मोठ्या प्रमाणात होते आज की कंप्लेंट नाम विशेष करण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक यासाठी संघटना या ठिकाणी धावलेल्या आहेत या थांबल्या पाहिजेत यासाठी आम्ही इथं लक्ष्मी उपोषणाला आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत चल ही मोहीम फार आणि कपबोन हे इतिहासकालीन आहे ते असं झटकड ना कर करता येणार नाही आम्ही करून देणार नाही आमच्या मागे आज संपूर्ण नाशिक शहर जिल्हा महाराष्ट्राचे सर्व लोक उतरले आहेत आणि यांचा नाव आम्ही आणून पाडू आणून पाडू नमस्कार वाचवा झाडे वाचवा झाडाचं काय महत्व आहे हे आज सकाळपासून जेव्हा इथे बसलोय जेव्हा उन्हाच्या झाड्या लागत होत्या आणि आता थोडी झाडाची जशी आमच्या सावली डोकर पडली तेव्हा कळालं झाड हे आपल्यासाठी किती महत्वाचं हो आहे आज लोक गाडी लावण्यासाठी झाडाचा शोध घेतात उभं राहण्यासाठी झाडाचा शोध घेतात पाऊस आल्यावर झाडाचा शोध घेतात एवढं सगळ्यांना झाडाचं महत्व माहीत असून सुद्धा आज तपोरामधील अठराशे झाडात कत्तली करणं माझा डाव रचलेला आहे आणि हा डाव आम्ही आणून पाडू एकही झाड तोड देणार नाही या आंदोलनात विलास मोरे मनोज गायकवाड राजेश वाघ सुरेश निकम दत्ता दंडगवाळ अमोल पगारे नितीन काळे मनोज सोनार अनिल बहोत विनीत सातपुते यांच्यासह अनेक वृक्षप्रेमी सहभागी झाल्या आहेत मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड